वारंवार येणाऱ्या अल्निनोचा मोठा फटका आता भारताला बसणार आहे. अल्निनोच्या प्रभावामुळे देशावर दुष्काळाचं संकट
दुसरी जिथं कमी कमी दाबाचं क्षेत्र आहे तिथं जाणं, तिथं अतिवृष्टी होणं आणि दुसऱ्या ठिकाणी दुष्काळ पडणं.
2024च्या नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि या वर्षीच्या मार्च, एप्रिल, मे या 3 महिन्याच्या कालावधीत सुपर अल निनोची शक्यता आहे, असा दावा नोवा या संस्थेने केला आहे. आता आपण सर्वात पहिल्यांदा नोवाचा अंदाज काय आहे हे पाहू. मार्च ते मे 2024 या कालावधीत सुपर अल निनोचा प्रभाव दिसण्याची शक्यता आहे. तीव्र अल निनो स्थितीची शक्यता 70 ते 75 टक्क्याच्या दरम्यान आहे. यामुळे जागतिक तापमान 2% वाढणार आहे. आता 1% जरी सुपर अल निनोची शक्यता असली तरी विषय गंभीर आहे. आता तर 70 ते 75% चान्सेस आहेत. आता आपण याआधी सुपर अल निनो कधी आला होता हे पाहू. 1972-73, 1982-83, 1997-98 व 2015-16 या वर्षामध्ये सुपर अल निनोची स्थिती निर्माण झाली होती. आपल्याला जुने माणसे 1972चा दुष्काळ ते कसे जगले याची माहिती नेहमीच सांगतात. 1972ला मोठा दुष्काळ पडला होता. तसेच ज्यावेळेस सुपर अल निनो आला त्या वर्षी महाराष्ट्रात तर पाऊस कमीच पडला. 2015-16चा दुष्काळ आपण चांगला पाहिला आहे. 2015-16ला देखील सुपर अल निनो होता. 2023ला फक्त अल निनो होता, त्यामुळे भारतात पावसाचे प्रमाण कमी राहिले. महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती आहे. तसेच 2023ला परतीचा पाऊस आला नाही, यामुळे आता पाण्याची पातळी खोल गेली आहे आणि 2024ला जर मान्सून वेळेवर आला नाही तर महाराष्ट्राची परिस्थिती बिकटच होईल. 2023ला पाऊस कमी व 2024ला दुष्काळ पडला तर 1972च्या दुष्काळाची पुनरावृत्ती होऊ शकते, कारण यावर्षी सुपर अल निनोचे चान्सेस हे जास्त आहेत. अल निनोचा काय परिणाम होतो? या काळात जागतिक तापमानात वाढ होते, पूरस्थिती निर्माण होते, म्हणजेच कमी कालावधीत जास्त पाऊस पडतो व दुष्काळ पडतो. 2024मध्ये अशा सर्व घटना घडू शकतात अशी माहिती नोवाने माध्यमाशी बोलताना दिली. ज्या ज्यावेळी भारतात दुष्काळ पडला त्या त्यावेळी अल निनो सक्रिय होता. जसे की यावर्षी आपल्याकडे दुष्काळजन्य परिस्थिती आहे आणि यावर्षीही एल निनो सक्रिय आहे. भारतीय हवामान खात्यानुसार अल निनो आणि मान्सूनचा खास असा संबंध असतो. भारतात 1871 नंतर आत्तापर्यंत 6 दुष्काळ हे एल निनोचे आहेत. 2002 आणि 2009मधील दुष्काळाचाही यामध्ये समावेश होतो. पण यावर्षी दुष्काळ 100% पडणारच का, तर असंही नाही. 1997 ते 1998ला सुपर अल निनो होता, पण यावर्षी दुष्काळ पडला नाही. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांची भाकीत आहे की पाऊस पुढील वर्षी चांगला राहील. पंजाब डख साहेबांचा अजून तरी अंदाज चुकीचा ठरला नाही. याबरोबर पुढील वर्षाचा मान्सून चा योग्य अंदाज हा मार्च ते एप्रिल मे महिन्यातच कळेल. पुढील वर्षी मान्सूनवर आतापासूनच भारतीय हवामानशास्त्रज्ञ अभ्यास करत आहेत. त्यांचा अंदाज एप्रिल ते मे महिन्यात येतो. घाबरून न जाता शेतकऱ्यांनी फक्त पाण्याचे योग्य नियोजन करावे व कमी पाण्याची पिके घ्यावी असे हवामान अभ्यासकांचे मत आहे. अल निनो म्हणजे काय? पॅसिफिक महासागरात म्हणजेच प्रशांत महासागरच्या पश्चिमी भागामध्ये हवेचा दाब आहे तो वाढलेला असतो आणि वारे हे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात. त्यामुळे पश्चिमेकडील भागमध्ये दुष्काळ पडतो आणि पूर्वेकडील भागात अतिवृष्टी होते. याचाच अर्थ काय तर आशिया खंडात पाऊस कमी पडतो तर अमेरिका, ब्राझील या देशात अतिवृष्टी होते.